नहीं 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 नहीं।
ए, या गेमचा नाव काय रे? हा, हॉकी गेम अशी?
हमारे यहाँ ऐसा ही होता है.
हम मालूम है तेरे बाप को मत सिखा, चल.
असा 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 ही गावठी हॉकी का? असा, अरे वा. अशा प्रकारे गावठी हॉकी चाललेला आहे आणि अशा आलेला आहे, विकेट गेलेला आहे कोणाचा, यो संध्यावर लय आलेला आहे, जो हुकला त्याच्यावर गेम येते.
अब अब तू गया बेटा, अब तू गया देख.
आणि हा बॉल घालवला आहे चार रनाच्या पार. आणि अशा प्रकारे सर्व खेळाडू असे तैनात आहेत आणि अशी टेकवलेलं आहे कोणाचे तरी.
बड़े खतरनाक लोग हैं.
हुकला हुकला यो ए घालवलेलं आहे चार रन. बैगन. ए यो हुकला हुकला, दोघं दोघं जण हुकला. यो लागली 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 लागली, क्या बात है. आ? ए नको लढू नको रे. काल जरा दुखायला लागलायत ना केस, हे जरा उडवलं ना तर जरा दुखायला लागलाय, लढा लागलाय जरा. ए ए बघ, ए ते पाय, ते पाय, ते पाय पिलो, ते पाय पिलू. शिव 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 शिव. काय ग? हा, हुकला हुकला हुकला. नवीन खेळाडूवर राज आलेला आहे. अरे हुकला हुकला.
अय आता कापाय अ सोनू म्हणू आता कापाय.
हुकला.
होय हिरो ना चालत कवा असेल. हो हो ती बातमी शिकवेल तर धरू नको चरून आणलं ती.
कोण? पिलू. अरे
हा?
कोणाची पिली?
आमच्या ह्यातली काय घेऊन
हा ना, काय पण सांगा तो.
पाच कितीला ती ती मेली तर
हा हा काय ग? काय पिलू मगायची? पिलू नाही येत आपल्या इथं. ती पण खेळायला लागली कशी होती.
उगल्यात ती ब- कधीच मेलेल.
हा
मग मम्मीच कापायला लागलं का सट्टू बाई.
हा हा हा
तिच्या आवाज घेत
हुकला. अरे नाही,
चांगले ना हं?
अरे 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 अरे
मुगले चांगले त्याची.
अरे अरे भरपूर लांब घालवला याने तर.
ओय पुरा चाललं का जरा तयारी कर.
ए शाळेत जायला विसरायचं नाही,
हा.
विसरायचा मग शाला शाला सोडून द्या मग.
नाही हो इथं मुगल्या चालू.
फाटेल ते ना रे.
चेव चेव. हे पोल्ट्रीतली कलरवाले कोंबडे. आरा रा काय ते भारी. काय बोले पिलो आला कुठूनचा? एम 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 मोमी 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 मोमी. ही पाय कशी. ही कोण रा? कोण आहे कोण? हं? यो कोण? यो कोण आला बघ आला. पोलांची गेम चालू आहे मस्त. शालवाले. अय दिदा दिदा लागला रे लागली. तर चिल्लर मंडळी तशी थोडीशी मोठी झालेली आहे आणि सध्या मारलेला आहे वडापावचे जवळ. न्याव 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 न्याव. हा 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 हा. दादा आऊट झाला हरा. <laughs> ए आ? आ? ला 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 ला. ए सरळ घालवलाय बोल तिकडं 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 तेच तिकडं सरळ गेलाय.
पच्च्या करून आलो हो.
कोचच्या कोण आलाय? <laughs> हॅकर आहे कोण? अरे लागली लागली लागली. ए इकडे नाही इकडे नाही कमी ना. हा ना या. अरे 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 अरे, काय बॉल काढलाय रे, काय बॉल काढलाय. या झाडाची झाले सुद्धा झालेत. यो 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 क्या बात है, क्या बात है. चॅम्पियन आहे तुसा गावठी हॉकी मध्ये. आहा अरे हुकला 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 हुकला.
गोला गोला
गोला गोला.
बॅटोला बॅट
हम्म तर गावठी हॉकी अशा प्रकारे मस्त चालू आहे. आय शबास. आ, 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 आ.
पच्या पच्या दिदा मला
हं.
चल चल
हम्म. पोरांचा हॉकी तर सध्या जोरदार चालू आहे. यो हुकला, ए हुकला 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 हुकला.
चुकलाय.
<laughs> आय शबास. ए कमी ना.
मारशील ना त्याला.
<laughs> डाय मारले मस्त.
फाटली ती ना बेल्ट.
<laughs> पॅन्ट वाटली. यो.
मला पण सबस्क्राईब करा ना तुम्ही, तर मला तर सबस्क्राईब करा हो ना.
मला तर करत नाही तर तुला कसं करतील सांग ना तू. ए आंबतपाड्यातली गावठी शेंग.
नाही, होकी होकी शेंग नाही.
गावठी पार्टी आले, गावठी पार्टी. आ बाबा बाबा बाबा,
मारला हे रे.
जबरदस्त मारलाय, जबरदस्त. आ हा हा हा.
ना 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 ना.
अरे
ए बाई, मी खेळाय.
नको आता सगळं जाऊ दे. आ आ आ आ हुकला. ए हुकला. ए नाही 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 नाही. ए ए चालेत घालवला.
हमारे पास भी है. अरे लंगडी खेळायला लागत ना, नाही तर रात संग येई संग कसं रे रात कसं रे.
ऐसा असा असा पण आहे काय? असा राज आहे रे, लंगडा पण करायला लागत.
अरे ते हे काय बोल ना मी काय.
हा त्याच्या यो हुकला, ए हुकला, ए हुकला, ए हुकला.
अरे तुम्ही हो या ना, आमची काय हो गावठी हॉकी खेळायला.
अरे ए कॅच घे. आय शाबास. तशी गावठी हॉकी जोरदार चालू आहे आणि प्रत्येकावर एक एक.
ना आपल्या मॅचीवर जवळ आले आहेत जरा जरा.
कुठं कुठं आल्यात? किती तारखेला आहे?
होती शेता कापली का लगेच ग्राउंड.
हा चालेल, ठीक आहे. हुकला हे हुकला, ए दोघं पण हुकला. आईचे गावात तुझे. ए
काय मी खाली डायरेक्ट ही केटीएम पाहा ना आमची कोणी
काय चाललाय तुमचा? इथे केटीएम.
केटीएम दुकान नाही थार आहे ती आमची.
ए एकूण लोटून नाही द्यायचा रे, गेमी मध्ये असा नसतंय.
ताराची थार आहे ती आमची, एक ताराची थार.
हा त्यात असा लोटून नाही द्यायचा असतंय.
आलो.
अय शबास.
ए अहो चला, सा- ए वाजला, टाइम झालाय. प्रत्येकाने शाळेत जायचा प्रयत्न करावे. तर अशा प्रकारे सर्व काही गेम आपली इथेच एंड होते. पोरांची धमाल, ए धमाल लावलेला आहे. हा हा ही बघा, गावठी थार मध्ये सगळ्यांच्या बॅगी
बडवली की बत्त्यावर दिलं.
असा. चला ठीक आहे, व्हिडिओ इथेच एंड करूया पोरांच्या खेळण्याचा. ठीक आहे, बाय बाय. छोटासा एंटरटेन व्हिडिओ.